160, 150, 140. 50 रुपयाची साडी आणि 50 रुपये लिटर मागे वाढ तेलाची, गोडे तेलाची. ऐन दिवाळी आली, या दिवाळीमध्ये महागाई गेली, महंगाई बढ़ गई. साखरेचे भाव वाढले, तुपाचे वाढले, तेलाचे वाढले, रव्याचे वाढले, मैद्याचे वाढले, डाळीचे वाढले, खोबऱ्याचे वाढले. काय भाव आहे खोबरा? किती आहे? 300 रुपये किलो. एक महिन्यापूर्वी काय भाव होता? 180 रुपये किलो.
भाऊ, डाळ झाली 200 रुपये किलो उडदाची.
डाळ झाली तुरीची.
200 रुपये किलो.
त्याची करंजी खाताना नेहमी दिवाळीमध्ये खा. लाडक्या बहिणींनो, 1500 रुपये घ्या. 1500 रुपये घ्या, 50 रुपयाची साडी घ्या आणि जे करंजीसाठी लागणारं खोबरं आहे ते 300 रुपये किलोने घ्या, जे महिन्यापूर्वी 180 होतं. त्यांनी काय सांगितलं? डाळ भाव झाली. शेतकऱ्यांकडून तुरीची डाळ घेतली तर 60 रुपये किलो, बाजारामध्ये आली तर 260 रुपये किलो, 200 रुपये किलो, 160 रुपये किलो आहे की नाही? दाल महंगी हो गई, 200 रुपये किलो. चाचा, दाल इज्जत बचाते है गरीबों की. डाळ अशी आहे की गरिबांची इज्जत वाचवते. कोई भी आदमी घर पे आया तो बोलते, कम से कम दाल रोटी तो खा के जाओ. म्हणतात की नाही? कमीत कमी बाबा वरण भात घ्या, थोडीशी वरणाच्या बाजू घ्या, पोळी करून द्या. काही घरामध्ये नका, शिरापुरी नका खाऊ, काही नका खाऊ, बुंदीचे लाडू नका खाऊ, पण कम से कम दाल रोटी तो खा के जाओ.